नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मार्फत मुंबई ते कोल्हापूर वंदे भारत एक्सप्रेसचे उद्घाटन करण्यात येणार आहे. मात्र या गाडीला पुण्याखालोखाल सर्वाधिक उत्पन्न देणाऱ्या सांगली स्थानकात थांबा न देता उत्पन्नात सर्वात कमी असलेल्या सातारा स्थानकावर थांबा दिला आहे. त्यामुळे सांगलीतील सामाजिक संघटना, प्रवाशांनी संताप व्यक्त केला आहे. सोशल मीडियावर याबाबत नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. सध्या मुंबई ते कोल्हापूर मार्गावर सुरू असलेल्या सर्व रेल्वे गाड्यांमध्ये कोल्हापूर पाठोपाठ सांगली रेल्वे स्थानकावरून सर्वाधिक तिकिटांचे बुकिंग होत असते. कराड व किर्लोस्करवाडी रेल्वे स्थानक दुसऱ्या क्रमांकावरचे उत्पन्न देत आहे व सातारा हे सर्वात कमी उत्पन्न देत आहे. तरीही मध्य रेल्वेच्या पुणे विभागातील अधिकाऱ्यांनी सांगली व किर्लोस्करवाडी या दोन सर्वाधिक उत्तम उत्पन्न देणाऱ्या रेल्वे स्थानकावर वंदे भारत एक्सप्रेसला थांबा दिला नाही. 5,000 कोटी खर्च करून पुणे सांगली लोंढा रेल्वे मार्गाचे दुपदरीकरण व विद्युतीकरण करण्यात आले, जेणेकरून पश्चिम महाराष्ट्रातील पुण्यासह सांगलीसारख्या प्रमुख महानगराला जलद रेल्वे गाड्यांचा संपर्क मिळावा. सांगली जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी पुणे लोंढा दुपदरीकरण रेल्वे प्रकल्पासाठी आपल्या जमिनी दिलेल्या आहेत. तरीही याच सांगली जिल्ह्यातील जिल्हा मुख्यालय असलेल्या सांगली रेल्वे स्टेशनवरून Vande Bharat semi bullet train सुसाट निघून जाणार आहे. नेत्यांवर नाराजी. एखाद्या प्रमुख शहराला रेल्वे गाडीचा थांबा मिळाला नाही तर संबंधित शहरातील लोकप्रतिनिधींनी रेल्वे मंत्रालयाकडे धाव घेतात व त्या गाडीला थांबा मिळवून देतात. मात्र सांगलीच्या बाबतीत राजकीय उदासीनता दिसून येते, असे मत नागरिक जागृती मंचच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. सांगली जिल्ह्याचे खासदार व स्थानिक आमदारांनी हा थांबा मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत. सर्व नागरिकांनी सांगली व किर्लोस्करवाडी या दोन रेल्वे स्टेशनवर वंदे भारत एक्सप्रेसचा थांबा मिळवून देण्यासाठी रेल्वे प्रशासनाबरोबर संघर्षाची तयारी ठेवावी. लोकप्रतिनिधींनी जर या प्रश्नी लक्ष दिले नाही तर सांगलीकर म्हणून आम्ही येत्या लोकसभा निवडणुकीत याचा हिशोब करू. सतीश साखळकर, नागरिक जागृती मंच. सूत्र महोत्सव. जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी कंपनी सह्याद्री कन्स्ट्रक्शन. इंजिनियर भानुदास पोपट पाटील. मोबाईल नंबर 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे 7774914820 आणि 7299662323. पत्ता: महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य. Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली.
संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और.